लोकमान्य उन्नती दोन हजार पंचवीस महिला सक्षमीकरणाचा उत्सव आंतरराष्ट्रीय महिला दिन नाशिकमध्ये उत्साहात संपन्न. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त श्री राधिका फाउंडेशन आणि लोकमान्य बहुउद्देशीय सहकारी संस्था लिमिटेड, नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने लोकमान्य उन्नती दोन हजार पंचवीस हा भव्य कार्यक्रम शंकराचार्य डॉक्टर कुर्तकोटी सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विशेष या सोहळ्यामध्ये प्रथमतः लोकमान्य टिळकांच्या प्रतिमेचं पूजन, त्याचबरोबर दीपप्रज्वलन आणि मान्यवरांचा सत्कार समारंभ करण्यात आला. त्याचबरोबर ब्युटी क्वीन आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या ना नमिता कोहोक यांनी जीवनात आयुष्य व आयुष व आयुष्यात विशेष जपण्याविषयी माहिती दिली आहे. त्याचबरोबर त्यानंतर या विशेष सोहळ्यात महिला सक्षमीकरण, सायबर सुरक्षा जागरूकता आणि मनोरंजनाचे अनोखे मिश्रण अनुभवायला मिळाले. लोकमान्यांचे प्रादेशिक व्यवस्थापक संतोष बगळे यांच्या उद्घाटनपर भाषणानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यांनी लोकमान्यांच्या गुंतवणूक योजना तसेच लोककल्प फाउंडेशनच्या सामाजिक उपक्रमांबद्दल माहिती दिली. महिलांसाठी खास आयोजित पैठणी खेळ स्पर्धेत विविध प्रकारचे खेळ आयोजन करून त्यात गुणवत्ताधारक महिलांना विजेत्या विजेत्यांना प्रतिष्ठित पैठणी साड्या आणि शाल देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला चारशे पन्नास ते पाचशे महिलांनी उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाच्या अखेरीस प्रत्येक महिलेला राधिका फाउंडेशनतर्फे प्रमाणपत्र भेट देण्यात आलं. संध्याकाळच्या वेळेचा विचार करून विशेष नाश्त्याची व्यवस्था देखील करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी राधिका फाउंडेशनचे संस्थापक चेतनाताई सेवक, वंदना बनकर, सागर बच्चा आणि मेघा मॅडम यांनी महत्त्वपूर्ण भूमिका निभावली. त्यांनी सर्व महिलांचे आभार मानत या प्रेरणादायी सोहळ्याची सांगता केली आहे. महिलांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आनंदोत्सव साजरा केला. त्याचबरोबर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हा जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
एकदम पॅक प्रोग्राम आहे आजचा दिवसभराचा.
तर सगळ्यात आवडलेलं वाक्य म्हणजे तुम्ही एकदम सोप्या शब्दात सांगितलं, शेजारची बाई वाटीभर तांदूळ देत नाही, हे लोक रिकामे का गिफ्ट द्यायला आपल्याला? Thank you.
हा, हे पुढचे पुढचे दाखवा. हे बघा, एक लक्ष द्या कृपया. आता जाऊ द्या, थोडक्यात आटपून घेतो. हा जो नंबर दिलेला आहे ना वन नाईन थ्री झिरो, हा नंबर सर्वांनी उपलब्ध करून दिलेला पोर्टलचा नंबर आहे तो. ज्या ज्या खात्यामध्ये तुमची रक्कम जाते ते ते खाते फ्रीज होतात, अकाउंट फ्रीज होतात. तुम्ही जर तात्काळ तक्रार दाखल केली, त्याला काढायची संधी जर नाही भेटली तर ते अकाउंट फ्रीजमध्ये राहतील आणि ती परत येण्याची शक्यता निर्माण होईल. वन नाईन थ्री झिरो जर नाही लागला तर ही त्यांची ती वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर तुम्ही तक्रार करू.
ब्रीच झालाय का? आमच्या ईमेल I डीचे हे बघा, अपोलो हॉस्पिटलचा डेटा ब्रीच झालाय दोन हजार अठरामध्ये, त्यामध्ये आमचे युजर नेम पासवर्ड्स हे ब्रेक झाले. आता ही प्रोसेस तुम्ही तुमच्या फोनमध्ये करायची. तुमचे ईमेल I D या वेबसाईटवर टाकायचे. जिथे जिथे रेड रिफ्लेक्शन आलं, त्यांनी समजायचं की आपल्या ईमेल I डीचे युजर नेम, पासवर्ड कॉम्प्रोमाइज झाले. ते इन्स्टंटली चेंज करणं आपल्याला गरजेचं आहे, कारण आपल्या ईमेल I डीवर आपले फायनान्शियल ट्रान्झॅक्शन्स होतात. सगळ्या ओ टी पीज आपले मेलवर येतात.
ज्या ज्या नावाने तुम्हाला चांगला वाटतो, ओके, घरगडी, तुम्ही ज्या ज्या नावाने सेव्ह केलाय, ओके, त्या मेसेजमध्ये जा, त्यांच्या व्हॉट्सअपला जा, मोबाईल व्हॉट्सअपचा नसेल तर टेक्स्ट मेसेजला जा आणि त्यांना म्हणा, पुढच्या एक तासात मला कोणताही कॉन्टॅक्ट करू. आम्ही आता कुठे बिझी आहोत? पैठणी. प्रयत्न, प्रयत्नांती परमेश्वर. करू शकताय तुम्ही आज. क्या बात है. सगळ्यांनी असं करा. Come on. पाच पाच पाच. बोलू नका. नर्क, नर्क, पूर्ण वाकायचंय. वाका, जा, कमरेला ताण. उभे राहा. स्वर्ग, पाताळ, नर्क, स्वर्ग, पाताळ, नर्क, स्वर्ग. क्या बात है. डान्स, डान्स, डान्स आला पाहिजे. तुझ्या मम्मीला एकदा ती साडी नेसायला देशील नाही, पण ही तुम्ही नेसून एकदा मम्मीला द्या. ओके, एकदा ऋतुजासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ऋतुजा आहे आपल्या मानाच्या पैठणीची विजेती. डायरेक्ट बाय रेडी, एक out. Thank you, thank you, thank you, thank you so much.
ते घेण्यासाठी कॉल येत असतो आणि काही काहींना वाटतंय, मी मी देखील असंच एकदा क्रेडिट कार्ड घेतलं होतं एस बी आयचं. काही गरज नव्हती मला, हातात पैसे पण होते, कर्ज काढून काय म्हणतात ना, ऋण ऋण काढून सण करायची काय आपली, तसे मराठी मनुष्य करत नाही शक्यतो, बरोबर ना? फार गरज असेल, मोठं काय असेल तरच आपण कर्ज काढतो, नाही तर छोट्या छोट्या गोष्टी करता. हौस म्हणून एकदा मी असं क्रेडिट कार्ड घेतलं. क्रेडिट कार्ड घेतल्यानंतर खात्यात पैसे होते, तरी पण म्हटले नाही तीन आठवडे तुम्हाला फुकट पैसे वापरायला भेटणार आहे. वीस हजार रुपये त्याच्यावर खर्च केले. वीस हजार खर्च केल्यानंतर ते वीस हजार ते ते भरून टाकले, त्याचं व्याज दोन चार हजार भरलं, तरी त्यांचं बिल चालूच नाही, तुमचे याचे पैसे भरावे लागतील, ते चालूच. शेवटी तर शेवटी त्यांना ईमेल लिहिला. बरं, ईमेल तुम्ही पाठवायला गेला, त्यांचा ईमेल आहे customer care number, customer care number लागत नाही, बरोबर ना? नया क्रेडिट कार्ड खरीदी करने, परचेस करने के लिए एक दबाइए, पुराना बिल पेमेंट करने के लिए दो दबाइए, तो कस्टमर तो काय समोर कोणी येत नाही. आणि हे क्रेडिट कार्ड देणारे त्यांच्या बँकेत बाहेर एक टेबल लावून बसलेले असतात आणि बँकवाल्याला विचारायला गेले ते म्हणतात आमचा आणि त्यांचा काय संबंध नाही, ते आणि ते तुम्ही पाहून घ्या. बरं, तिथं ती पोरगी बसलेली असती बारावी पास, तिला काय कळायचं, तिला काय विचारायचं? बरं, ती बाईशी भांडू शकत नाही आपण. मग ती म्हणते माझं काय नाही साहेब, मी तर फक्त कार्ड दिलं ना, व्यवहार तर तिकडे चालू आहेत ना तुमचे. मग तिचा तिचाही दोष नाही, ती फक्त विकायला बसलेली आहे कार्ड, बरोबर आहे की नाही? ती फक्त कार्ड विकायला बसलेली आहे. क्रेडिट कार्ड आला की लगेच तुम्ही ओपन करायच्या आत लगेच तुम्हाला फोन येतो, तुमचं क्रेडिट कार्ड हे करायचं आहे ना, ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह करायचं बस, काय नाही, एक कोड येईल तुम्हाला, तेवढा कोड फक्त कळवा. तुमचे शेवटचे चार आकडे आम्हाला माहिती आहेत, ती माहिती कुठून लीक होते, काय लीक होते ते होत राहते. नंबर ओ टी पी कळवला, खात्यातून ओपन करून यांना परत तिथे ए टी एममध्ये जाईपर्यंत दोन चार लाखाची त्याच्यावर खरेदी होऊन जाते. दोन चार लाखाची खरेदी धप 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 पटपट पटपट खरेदी होऊन जाते. यांना फक्त बिल येते यांच्या यांच्यावर मोबाईलवर काय येतात, फक्त बिल येतं. तुमच्या क्रेडिट कार्ड एवढं परचेस झालं, हे परचेस झालं, ते परचेस झालं. आणि ज्या परचेस करणाऱ्या ओ, काय म्हणतात ऑनलाईन परचेसिंग करणाऱ्या त्यांना पत्र पाठवून पाठवून आम्ही थकतो की हे कोणी परचेस केलं, कुठल्या नावावर केलं, त्याचा I P address काय आहे, मोबाईल नंबर काय आहे. ते म्हणतात नाही आमच्या हेड ऑफिसला विचारा. हेड ऑफिसचा काय फोन लागत नाही, त्यांचा ईमेल पाठवा, ते ईमेलला काय रिप्लाय देत नाही, पुढे काय माहिती भेटत नाही. आणि ती कंपनी, ती बँक तुम्हाला ईमेलवर ईमेल आणि एस एम एस पाठवत राहते. तुमचं तुमच्यावर एवढं ड्यूज आहे, त्याच्यावर एवढं इंटरेस्ट झाला, ड्यूज आहे, तुम्ही एक रुपया खर्च केलेला नाही आहे, परंतु तुमच्यावर ड्यूज वाढत आहेत. अशा प्रकारे अनेक आमच्याकडे गुन्हे आहेत. आता मोबाईलवर विश्वास ठेवून किती फसवणूक होते. मेट्रोमनीचा एक आमच्याकडे
म्हणजे तुमच्या नंबर व्यतिरिक्त तुमच्या नावावर इतर जर फोन चालू असतील, इतर जर सिम कार्ड घेतलेले असतील, त्या संदर्भात माहिती तुम्हाला इथे भेटते. तुमच्या नंबर व्यतिरिक्त इतर कोणते मोबाईल नंबर जर लिंक असतील तर तिथून तुम्ही ते रिमूव्ह करू शकता. जेणेकरून काय होईल की जर तुमच्या नावावर अननोन नंबर जर इश्यू झाले असतील किंवा आपण कधीतरी एखादं सिम कार्ड घेतलंय ते बंद केलेलं नाही, ते अजूनही तसंच कोणाकडे तरी चालू आहे, तर त्या व्यक्तीने जर काही फ्रॉड कमिट केलं तर तो गुन्हा तुमच्या विरुद्ध दाखल होतो.
ही प्रकार घडू नये म्हणून टेलिकॉम डिपार्टमेंट, तिथे बघा टी ए एफ आहे, टेलिकॉम अनालिसिस डिपार्टमेंटनी ही वेबसाईट आपल्याला अप्रूव्ह करून दिलेली आहे. तुम्ही ते नंबर तिथून रिवोक करून ते.
कार्यक्रम आहे बोला.
आज हा खूप छान प्रकारे महिला दिनाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. तर फक्त एन्जॉयच नाही, तर महिलांनी आजकाल जे व्हॉट्सअपवर दुष्परिणाम होतात आहे, सायबर रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत त्या पण आपण सरांना बोलवून त्या पण क्लिअर केलेल्या आहेत. आणि फक्त मोबाईलचंच नाही, तर महिलेची प्रकृती जर चांगली असली तरच ती घरात चांगल्या प्रकारे वावरते. तर आपण गायनॅक मॅडमचं पण चांगलं असं असं एक लेक्चर ठेवलेलं होतं. तसेच आजकालचं हे जग जे आहे, तर प्रत्येकाला वाटतं की मी सुंदर दिसायला पाहिजे, पण मग त्या सुंदरतेकडे आपण कसं जायचं, त्यासाठी आपण नमिता कोवक मॅडमला बोलवलं होतं. खूप छान प्रकारे त्यांनी सर्व महिलांना मार्गदर्शन केलं. आणि आपण म्हणतो की शारीरिक दृष्ट्या आपण जर सक्षम राहिलो तर सगळ्या गोष्टी होतात. तर त्या प्रकारे आम्ही महिला मंडळांना सगळ्या गोष्टी शिकवल्या. आणि फक्त ह्याच गोष्टींनी चालत नाही, तर आपण समाजाचे कुठेतरी देणेकरी आहोत. तर त्यामुळे आपण फाउंडेशनमधनं काय काय उपक्रम राबवतो, आदिवासी पाड्यांवर कसे जातो, हे सुद्धा आपण महिलांना पटवून दिलेलं आहे. जो कोणी मदत करतो ती आपण त्यांच्यापर्यंत थेट कशी पोहोचवतो ही सुद्धा माहिती आपण त्यांना खूप चांगल्या प्रकारे सांगितली की आजपर्यंत ज्यांनीही मदत केली ती त्यांना तिथे पोहोचवल्या गेलेली आहे. तर अशाच प्रकारे आपण पुढेही त्यांना सर्वांना मदत करत जाऊ, अशाच प्रकारचे कार्यक्रमाचे आयोजन पण आपण करत जाऊ. इतका छान प्रकारे खेळ पैठणीचा घेतलेला आहे. खूप छान प्रकारे महिलांनी मजा घेतली आणि जायला उशीर होत होता हे लक्षात ठेवून प्रत्येकाला आपण नाश्त्याची सोयसुद्धा ठेवली, रिटर्न गिफ्टसुद्धा खूप छान छान दिले. Thank you very much all the my Radhika Foundation team.
Paritosh हो, तुमच्या सर्वांची Missus Global United Elite Lifetime Queen. म्हणतात ना, मैं किसी से बेहतर करूँ क्या फ़र्क पड़ता है, मैं किसी का बेहतर करूँ बहुत फ़र्क पड़ता है. आणि हेच आज घडलं. इथे लोकमान्य संस्थेचा जो कार्यक्रम होता महिलांचा गुणगौरव, आणि महिलांसाठी गुणगौरव, मनोरंजन आणि त्यातल्या त्यात काही सकारात्मक दृष्टिकोनातून घडलेला हा जो कार्यक्रम आहे, अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम झालेला आहे. आणि माझ्या सर्व टीम मेंबर्सला, लोकमान्याच्या सर्व लोकांना खूप खूप शुभेच्छा. आणि या जागतिक महिला दिनाचं जी लाट आहे आपली आलेली, ते थेट पूर्ण मार्च महिन्यापर्यंत चालवली आहे. तर असंच हे छान कार्य ह्या बँकेकडनं या.